पी पी म्हणजे पोस्ट प्रँडियल शुगर लेवल. आपल्या मेन जेवणानंतरच्या दोन तासांनी जेव्हा आपण रक्तातील साखरेचं मोजमाप करतो, ती म्हणजेच पी पी शुगर किंवा पोस्ट प्रँडियल शुगर. ती योग्य प्रमाणात असणं का महत्त्वाचं आहे ते पाहूया बरं. पी पी शुगर म्हणजे जेवणानंतर दोन तासांनी आपण तपासतो, ही शुगर एकशे वीस ते एकशे चाळीस मिलीग्रॅम पर डेसिलिटर अशी असावी. जर ती एकशे चाळीस ते एकशे नव्वद मिलीग्रॅम पर डेसिलिटर एवढी असेल तर ती प्री diabetes किंवा diabetes पूर्वस्थितीमध्ये आहे असं म्हटलं जातं. आणि दोनशे मिलीग्रॅम पर डेसिलिटरपेक्षा जास्त असेल तर मधुमेहाची शक्यता असते. जेवणानंतर साखरेची पातळी ही शरीरातील insulin चे उत्पादन आणि त्याची संवेदनशीलता याचं योग्य प्रमाण दर्शवते. ती नियंत्रणात नसेल तर मधुमेहाचा धोका वाढतो. शुगर जास्त असल्यास diabetes मुळे होणाऱ्या गुंतागुंतीचं प्रमाण जास्त असतं. ती तपासताना जेवणाच्या पहिल्या घासापासून दोन तासानंतर रक्ताची तपासणी करतात. ही तपासणी करताना पथ्य, व्यायाम आणि गोळ्या सर्व सांगितल्याप्रमाणे चालू असणं गरजेचं आहे. मधुमेहाबद्दल तुम्हाला काही शंका आहेत का? कॉमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुमच्या माहितीत ज्यांना ज्यांना शुगर आहे त्यांना हा व्हिडिओ लगेच पाठवा.